नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani जिल्ह्यात माळसोन्ना या गावात आज दिनांक 19 एप्रिल 2025 रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष तथा माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी शुक्रवारी सायंकाळी परभणी तालुका माळसोन्ना येथे नापिकी व कर्जबाजारीमुळे आत्महत्या केलेल्या सचिन जाधव व त्यांची पत्नी ज्योती जाधव या तरुण शेतकरी दाम्पत्यांच्या घरी भेट देऊन कुटुंबियांचे सांत्वन केले. दरम्यान त्यांनी उपजिल्हा अधिकाऱ्यांना मोबाईलवरून शासकीय मदतीबाबत विचारणा केल्यानंतर तासाभरात जाधव कुटुंबियांना जिल्हा प्रशासनाकडून आर्थिक मदत सुपूर्द करण्यात आले. सध्याची नापिकीवर थकलेल्या कर्जामुळे आत्महत्या केलेल्या सचिन जाधव यांच्या आत्महत्येची बातमी कळाल्यानंतर त्यांची पत्नी ज्योती जाधव यांनी देखील आत्महत्या केली. त्यावेळी त्या 7 महिन्याच्या गर्भवती होत्या. यांच्या अर्थव्यवस्थेने दोन नाही तर तीन जीवांना आत्महत्या करण्यासाठी भाग पाडले. हे राज्य व केंद्र शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे गेलेले बळी आहेत, असे बच्चू कडू म्हणाले. एवढी मोठी घटना घडल्यानंतर गावामध्ये तलाठी व तहसीलदार पंचनामा करण्यासाठी किंवा मदतीसाठी आले नाही, अशी माहिती गावकऱ्यांनी दिल्यानंतर श्री कडू यांनी तहसीलदार संदीप राजपुरे यांना फोन लावला. परभणीचे उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांना फोन लावून जाधव कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत करण्याबाबत व शासकीय योजना मंजूर करून त्यांचा लाभ देण्याबाबत सूचना दिल्या. श्री कडू यांनी उपजिल्हा अधिकारी दत्तू शेवाळे यांना केलेल्या कॉलनंतर एका तासातच तहसीलदार राजपुरे हे आर्थिक मदत घेऊन माळसोन्ना येथील जाधव कुटुंबियांच्या घरी पोहोचले. त्यांना आर्थिक मदत देऊन पुढील सर्व मदतीसाठीची कारवाई करण्याचे आश्वासन जाधव कुटुंबियांना जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आले. यावेळी बच्चू कडू यांच्यासोबत प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधणे, तालुका प्रमुख उद्धव गरुड यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच माळसोन्ना गावातील नागरिक उपस्थित होते.
Thank you.
आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.